नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. मुकुंदवाडी येथे खडके हॉस्पिटलच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग नोंदवून आपल्या आरोग्याविषयी माहिती घेतली. यावेळी डॉक्टर योगिता खडके यांनी आरोग्याविषयी माहिती देऊन आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी याविषयी मार्गदर्शन केले.
मला गिफ्ट घ्यायला खूप आवडतं. मी सांगते, तुमच्यापेक्षा जास्त मला गिफ्ट्स आवडतात. हां, मी म्हणजे असं होतं की बाबा तुम्ही काय देणार आहे मला पहिले हे सांगा. आणि असं गिफ्ट द्यायचं होतं की तुमच्या येणाऱ्या बाळाला ते कामी आलं पाहिजे. जेव्हा तो प्ले ग्रुपमध्ये जाईल किंवा नर्सरीमध्ये जाईल तेव्हा तो आमचा टिफिन बॉक्स घेऊन जाईल. आमच्या टिफिनमध्ये त्याला द्यायचं, जेणेकरून आमची आठवण त्याला राहील की बा हा खडके मॅडमने दिलं होतं बरं गिफ्ट. चला स्टार्ट करायचं. काही विचारायचं आहे, काही अडचणी वगैरे, हम्म? काही शंका? डॉक्टर योगिता पंकज खडके, पायघण. आमच्या इथे आज प्रेग्नंट वुमनसाठी आम्ही एक सेमिनार म्हणजे वर्कशॉप ठेवलं होतं. त्यामध्ये बऱ्याचशा प्रेग्नंट वुमन यांनी आम्हाला येऊन म्हणजे एक प्रकारचा धक्काच दिला आहे की खूप छान प्र प्रतिसाद आम्हाला इथे मिळालेला आहे.
किती लोकांचा सहभाग होता आज?
तरी जवळपास सत्तर सत्तर
काय काय तपासण्या करण्यात आल्या?
याच्यामध्ये आम्ही पहिल्या महिन्यापासून तर नवव्या महिन्यापर्यंत फ्री चेकअप ठेवलेला आहे प्रेग्नंट लेडीजसाठी. त्यानंतर सोनोग्राफीमध्ये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आणि ब्लड टेस्टमध्ये पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट ठेवलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांना इथे बोलवण्याचं एकच कारण होतं की त्यांना आमचं हॉस्पिटल माहिती व्हावं, आमच्या हॉस्पिटलच्या फॅसिलिटीज माहिती व्हाव्या, की जे काय चाललं आहे ते तिथपर्यंत पोहोचणं जाणं खूप महत्त्वाचं होतं, म्हणून आम्ही हा शिबिर ठेवलं होतं. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं की वयस्कर जे लोकं आहेत, साठ वय ज्यांचं आहे त्यांच्यावरती जे असतील त्यांचाही आम्ही इथे फ्री चेकअप ठेवलेला आहे. इवन बच्चू जे पेशंट असतील पाच वर्षाखालील त्यांचाही फ्रीमध्ये चेकअप इथे राहणार आहे. त्या व्यतिरिक्त मुळव्याचे जे पेशंट राहतील त्यांनाही आम्ही फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये टेस्ट टेस्ट वगैरे आणि ट्रीटमेंट देणार आहोत.
कोणत्या कोणत्या एरियातून लो पेशंट आले आहे?
माझ्याकडे आता सध्या तरी चिकलठाणा, जय भवानी नगर, मुकुंदवाडी आणि संजय नगर आणि केम्ब्रिज आणि अंबिकानगर इथून लोक आलेले आहेत, म्हणजे लेडीज आलेले आहेत.
काय काय मार्गदर्शन केलं?
मार्गदर्शन एवढंच की प्रेग्नंट लेडीजला आम्ही गर्भसंस्कारांचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये त्यांनी काय खाल्लं पाहिजे, काय पिलं पाहिजे, गर्भसंस्कार कसे त्यांच्या बेबींवर झाले पाहिजे याबद्दल आम्ही मार्गदर्शन दिलेलं आहे. त्या व्यतिरिक्त काही योगासनं, पुन्हा मेडिटेशन्स याचंही मार्गदर्शन त्यांना दिलेलं आहे.
काय आव्हान करसान तुम्ही इथून पुढे?
आव्हान एवढंच आहे की जास्तीत जास्त प्रेग्नंट लेडीजने आमच्या इथे यावं, आमच्या सेवांचा लाभ घ्यावा. आणि आम्ही एक ग्रुप तयार करणार आहे, खडकेच गर्भसंस्कार ग्रुप म्हणून. त्या गर्भा त्या ग्रुपमध्ये जेवढ्या पण प्रेग्नंट वुमन असतील त्यांचा म्हणजे गर्भसंस्काराचे चार्जेस आम्ही काहीच न घेता फ्रीमध्ये मार्गदर्शन करणार आहोत.
आपल्या हॉस्पिटलचा पत्ता सांगा.
आमच्या हॉस्पिटलचा पत्ता आहे खडके मूळव्याध हॉस्पिटल, जनसेवा मेडिकल, मुकुंदवाडी, इंदिरा मार्केट, भाजी मंडई.
नमस्कार, मी विकास पवार, अ, खडके हॉस्पिटल जनसेवा मेडिकलतर्फे आम्ही आज अ, आठ तारखेला कॅम्प ठेवला होता, सकाळी दहा ते दोन. या कॅम्पमध्ये डॉक्टर योगिता खडके या मॅडम मार्गदर्शन करणार होत्या. तर हा जो कॅम्प आहे तो पहिल्या महिन्यापासून तर नवव्या महिन्यापर्यंत ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत त्यांच्यासाठी हा कॅम्प ठेवला होता. तर त्या कॅम्पमध्ये मॅडमनी त्यांना मार्गदर्शन केले व त्याचप्रमाणे या कॅम्पमध्ये पहिल्या महिन्यापासून तर नवव्या महिन्यापर्यंत मॅडमनी घोषणा केली की सर्व महिलांना फ्रीमध्ये चेकअप असेल. त्याचप्रमाणे सोनोग्राफीमध्ये पन्नास टक्के डिस्काउंट असेल आणि पन्नास टक्के आणि त्या सर्व जे चाचण्या असतात की प्रेग्नन्सीमध्ये खूप काही चाचण्या असतात, खूप काही सोनोग्राफी असतात, त्यामध्ये अ, बरंचसं डिस्काउंट देण्यात येतील व जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं करता येईल. त्याचप्रमाणे आमच्या हॉस्पिटलमध्ये बाळाचे ठोके चेक करणे, त्याचप्रमाणे प्रेग्नन्सी सगळ्या काही चेक सोनोग्राफी करणे ह्या गोष्टी ह्या उपलब्ध सुविधा आहेत. याही सुविधा कमीत कमी खर्चात अ, करण्यात आल्या व बाकी सगळ्या सर्व जे आहेत ते सर्व आजारांवरही मॅडम बोलणार, म- बा- सर्व आजारांवरही मॅडमनी ट्रीटमेंटवर अ, जे काय काय आपल्याला अवेलेबल तेही सांगितलं. त्याचप्रमाणे आपल्या अ, महाराष्ट्र गव्हर्नमेंट व केंद्र गव्हर्नमेंट अ, केंद्र सरकारच्या या ज्या योजना आहेत त्या त्या संदर्भात आपलं हॉस्पिटल अटॅच आहे. तर त्यावरही अ, त्या योजनेअंतर्गत गोरगरिबांचे जे जे मोठमोठे ऑपरेशन असतात तर तेही योजनेत करण्यात येणार येणार आहे. त्या सर्व गोष्टी मॅडमनी समजून सांगितल्या व मी सांगायला तुम्हाला अभिमान वाटेल, मागच्या तीन वर्षात अ, कमीत कमी अ, दीड ते दोन हजार लोकांच्या आपल्या योजने आपल्या हॉस्पिटल अंतर्गत या योजनेत अ, या योजनेचा सगळं लोकांनी लाभ घेतलेला आहे व गोरगरिबांचा फायदा झालेला आहे. खूप खूप मोठे मोठे ऑपरेशन्स दीड दीड दोन दोन लाख रुपयाचे खर्च असतात की जो लोकांच्या बजेटमध्ये होत नाही, तेही तेही सर्व काही आपल्या हॉस्पिटलच्या अंतर्गत फ्रीमध्ये सर्व गोष्टी झालेल्या आहेत. व आता इथून पुढे आपले जे आ- आपलं हॉस्पिटल आहे तर प्रत्येक बारा महिन्याला बारा कॅम्प असतात. तर आता ह्या महिन्यात आपला जो येतो गर्भवर अ, ज्या गर्भवती महिला आहेत त्यांच्यासाठी कॅम्प झाला. पुढच्या महिन्यात आहे तर जो बालरोगांवर काम अ, बालरोगांवर कॅम्प कॅम्प आहे. त्याच्या पुढच्या महिन्यात जे बरेचसे जे वयस्कर लोक असतात त्यांची हाडाची ठिसूळता वगैरे असतात त्यांच्यावर कॅम्प आहे. त्या त्याच्या पुढच्या महिन्यात आपला जो कॅम्प आहे तर तो कॅम्प आहे जे लोकांचं वजन वाढणे, वजन कमी करणे त्यावर कॅम्प आहे. त्यानंतर आहे तर कॅन्सरचा कॅन्सरच्या महिला एन टी स्कॅन वगैरे म्हणतात तिथे त्यावर कॅम्प आहे. असे सर्व निरनिराळ्या आजारांवर निरनिराळे कॅम्प असतात. बाहेरचे काही डॉक्टर येतात की तेही चेकअप करतात व आमच्याकडून जेवढं काही सहकार्य होईल आमच्या इथं तेवढं सहकार्य केलं जातं. व बरेचसे आपल्याकडे जे ऑपरेशन असतात की मोठमोठे ऑपरेशन असतात ते आपल्या मुख्यमंत्री सहायता निधीतून, पंतप्रधान सहायता निधीतून आपल्याकडे मोफत करण्यात येतात. व आपलं हॉस्पिटल आहे तर ते लगातार तीन वर्ष म्हणजे कधीही बंद राहत नाही.
आपलं नाव?
सकाळी दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत हॉस्पिटल चालू असतं.
तुमचं तुमचं नाव सांगा.
माझं नाव विकास परशुराम पवार. आमचं मुकुंदवाडी अ, खडके हॉस्पिटल जनसेवा मेडिकल, मुकुंदवाडी भाजीमंडी या ठिकाणी आमचं हॉस्पिटल आहे. कुणालाही काही अडचण आली, कधीही अडचण आली तर आम्ही कॉल करा. कुणाचे कधी शेजारी असेल किंवा नातेवाईक असेल तर त्यांनी हॉस्पिटलचा लाभ घ्यावा व आमची.